आताच अधिवेशनामध्ये दिवंगत संतोष देशमुखांच्या मृत्यूबद्दलचे सगळे तपशील बाहेर येतात पण त्याच्या आधी आज सकाळी एनडीटीव्हीनं महाराष्ट्राला सांगितलं की तो जो आठ पाणी पोस्टमॉर्टमचा अहवाल आहे त्या अहवालामध्ये हे जे मारेकरी आहेत त्यांची जी क्रूरता आहे त्यांची जी क्रूर मानसिकता आहे ती किती भयंकर म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शरीरावरती तुम्ही मारहाण आणि नंतर असं सांगितलं गेलं की खरं म्हणजे त्यांना मारायचंच नव्हतं मारहाण इतकी झाली एक तर ते असं दिसत आहे की ज्या पद्धतीचा मार्ग त्यांनी दिला आहे कुठल्या तरी ते अंमलाखाली असावेत आता तो अंमल कशाचाही असू शकतो तो, तो दारूचा असू शकतो आणखी कुठल्या तरी अशा गोष्टीचा सबस्टान्स असू शकतो की ज्यामुळं यांना कळलंच नाही की आपण काय करतो कारण त्या आठ पाणी अहवालातले सगळे तपशील मी सकाळी लिहून घेतले आणि मला स्वतःला असं वाटलं की अरे ही माणसं आहेत की हैवान आहेत है काय है? पद्धतीनं तुम्ही मारताय बरं त्या सरपंचा दोष काय आहे जसं श्री सुरेश घस मी बोललो आणि त्यानंतर माझ्या सहकार्याने त्यांची प्रदिर्घ मुलाखत केली सुरेश दसानी सांगितलं की संतोष देशमुख हे लोकप्रिय कार्यकर्ता होता तीन वेळेला ते थे थेट दोन वेळेला लोकातनं आणि एकदा ते आपली जी ग्रामपंचायत सदस्याची पद्धती असते त्याप्रमाणे सरपंच म्हणून निवडून आले बरं त्या व्यक्तीचा दोष काय तर त्याच्या गावामध्ये की संतोष चाटे आणि सगळी मंडळी आणि खरं म्हणजे आता पंकज मुंडे आणि श्री धनंजय मुंडे या दोघांनाही ही, ही जबाबदारी टाळता येणार नाही की बीडची आजची जी महाराष्ट्रामध्ये प्रतिमा तयार झालेली आहे हेच ते बीड आहे की ज्या बीड बद्दल दहा वर्षापूर्वी तेव्हाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलं होतं की बीड म्हणजे महाराष्ट्राचा बिहार आहे आणि आता ह्या घडत असलेल्या घटना पाहता आमचं असं मत आहे की बीड हा महाराष्ट्राचा बिहार नाही आहे तर गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कितीतरी पटीत बिहारनं उज्ज्वल कामगिरी केली आहे म्हणजे बिहारचा आर्थिक विकासाचा दर कमीत कमी कृषी क्षेत्रातला फार उत्तम आहे मी बिहार आडवा उभा फिरलोय बिहारमधल्या पाटणा शहरामध्ये जेव्हा पंधरा वर्षापूर्वी गेलो होतो तेव्हा आणि जेव्हा दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक कव्हर केली तेव्हा तिथल्या महिलांबद्दल त्या नितीश कुमार सरकारबद्दलचं मत काय आहे हे मी तिथल्या लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की महिलांची सुरक्षा किंवा एकूणच लॉ एड ऑर्डर सिच्युएशन बद्दल जी काही त्या बिहारनं प्रगती केलेली आहे ती महाराष्ट्राला लाज वाटवेल अशी आहे आणि मी असंच नाही बोलत आहे सोशल इंडिकेटर्स मध्ये बिहार कुठे आहे लॉ अँड ऑर्डरमध्ये बिहार कुठे आहे म्हणजे पाटणा शहरामध्ये तुम्ही रात्री अकरा बारा वाजता मुली फिरू शकतात याचं काही काळ मुलींना आश्चर्य वाटत होतं आज त्या बिहारची बीड बरोबर तुलना काय करता तुम्ही म्हणजे बीड हा बिहार नाही झाला तर बीडचा बिहारच्या पुढे अजून काहीतरी झालेला म्हणजे मला महाराष्ट्रात नाही देशात नाही असं कुठलं ठिकाणच दिसत नाही की जिथे कारण एक तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये राजू भैयाची मी मुलाखत केली होती त्या वेळची परिस्थिती म्हणजे या बहनजी मायावती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री व्हायच्या आधीची जी राजाभयाची परिस्थिती होती मला ती आत्ता बीडमध्ये दिसते आहे म्हणजे त्याच्याबद्दलची एवढी दहशत होती की अगदी माध्यम कर्मी सुद्धा त्याच्या त्या सुलतानपूरच्या बंगल्यावरती काय वाडा असेल तिथे जायला नको म्हणत होते आत्ता परळीबद्दलचं जे काही चित्र तयार झालं बीडबद्दलचं जे काही चित्र तयार झाले ते लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना भूषण नाहीच आहे आणि आता जे मी तपशील तुम्हाला सांगतोय छप्पन मार्क आहेत संतोष देशमुख यांच्या शरीरावर आणि ते मार्क्स डॉक्टरांशी मी बोललो त्या केज रुग्णालयाच्या तीन डॉक्टरांनी त्यांचं पोस्टमॉर्टम केलं इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं बेसरा प्रिझर्व करून ठेवण्यात आला त्याला गरज पण नाही आता सरळ दिसत आहे की इतका मार दिला आणि मी डॉक्टरांना विचारलं की एवढा मार त्यांनी किती वेळा दिला असावा साधारणपणे दीड तास अत्यंत निर्घूनपणे ते संतोष देशमुखला मारहाण करत होते गाडीमध्ये घालून त्यांच्या शरीराच्या वळावरचे फोटो आम्ही बघितले टेलिव्हिजन तसे फोटो प्रसारित करू नये म्हणून आम्ही ते प्रसारित केले नाही परंतु त्या छप्पन ठिकाणी जे काही वळ दिसत आहे त्या डॉक्टरांनाच मत आहे की एकाच ठिकाणी त्यांना अनेक वेळेला मारलेलं आहे आणि त्यामुळं दीड लिटर रक्त शरीरामध्ये साकारलं आणि त्यांचा सा जागीच मृत्यू झाला पण दोन गोष्टीची क्लॅरिटी आहे एक तर संतोष देशमुखांच्या गुप्तांगावरती काहीही झालेलं नाही याबद्दलच्या ज्या वावड्या उठवल्या जातात त्या ते आहेत त्यांच्या गुप्तांगाला इजा केली वगैरे हे अजिबात खरं नाही खर्चटले थोडंसं दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे डोळे जाळणे वगैरे हे जे सुरेश दस आणि मंडळी सांगतायत तेही खरं खर नाहीये तेही खर आपण क्लॅरिफाय केलं पाहिजे मला डॉक्टरांनी अगदी व्यवस्थित समजावून सांगितलं की त्यांच्या डोळ्यावरती जे काळे मार आलेले आहेत ते चेहऱ्याला जो काही मार बसला त्यानंतर रक्त साकळलं आणि त्या साकळलेल्या रक्तानंतर ते डोळे अगदी काळे पडलेले आहेत पण म्हणून त्या घटनेची तीव्रता ते, ते डोळे लायटरने जाळलीत की नाही याच्यावरती कमी होत नाही शर्मेची बाब आहे की एका सरपंचाला तुम्ही का मारता आता इतक्या थेअरी सांगितल्या जातात काय एक थेअरी आहे तर ज्या दिवशी संबंधित आरोपींना जामीन झाला म्हणजे हे आरोपी गेले होते त्या सोलारच्या प्लॅन्ट विंडमिलच्या प्लॅनच्या मालकाला पैसे मागायला खंडणी आणि आता पुण्यातनं जे काही मंडळी जाऊन बीड आणि धाराशिव आणि त्या परिसरामध्ये खंडणींचा खेळ करत आहेत तर महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कारण हा एपिसोड दोन मुद्द्याचा ते खूप बारकाईनं बघतात मला पूर्ण खात्री आहे की जर हे असंच चालू राहिलं तर ह्या दोन तीन जिल्ह्यामध्ये अनेक मर्डर होते अनेक आणि आने त्याच्यामध्ये काही सत्ताधारी पक्षाशी निगडीत असलेली मंडळी ही जरी स्वतःला अलिप्त दाखवत असली तरी ती सुद्धा त्यात लिप्त आहेत अशी जनभावना आहे त्यामुळे सरकार फार आकड्याने चांगलं आलं आहे म्हणून सगळं आलबेल चाललंय असं म्हणू नये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हेच गृहमंत्री आहेत त्यामुळं तिथे ते गेलेच हे होते की त्या वेडमिलच्या मालकाकडून काय तुम्हाला खंडणी घ्यायची होती आणि ते खंडणीचे प्रकार गेल्या चार पाच वर्षात खूप सुरू आहेत म्हणजे काय तुम्ही एक तीस पस्तीस गुंठे जमीन घ्यायची प्रत्यक्षात शेतकऱ्यांना म्हणायचं की हे तीस पस्तीस गुंटेस घेतलेल्यानंतर दीड एकर कब्जा करायचा आणि मग त्या वेंडमिलचा एक तर इन्स्टॉलेशनचे चार्जेस कमी आहेत वन टाईम इन्स्टॉलेशन आहे त्यातनं तुमचा जो लोड बेअरिंग फॅक्टरी येतो त्यातनं तुम्हाला जे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे त्याच्या तुलनेत अधिक पैसा मिळतो ते पैसे राज्यकर्त्यांच्या लगेच लक्षात येतात आणि त्यातल्या त्यात गुंड प्रवृत्तीचे राज्यकर्ते असतील तर त्यांच्या तर फारच लवकर लक्षात देतात आणि मग ती सिरीज सुरू होते खंडणीची तसाच प्रकार तिथे घडला ते गेले तर त्यांनी तिथल्या गार्डला मारहाण केली त्या गार्डनी तो कोणी जो सेक्युरिटी गार्ड होतो त्यांनी गावात कळवलं संतोष देशमुख गावातली मंडळी त्याला वाचवायला आली आणि वाचवायला आल्यानंतर तिथे बाचाबाची झाली आणि त्यांनी पण या मंडळीला मारहाण केले आता इथपर्यंतचा प्रकार ठीक आहे मग पोलीस केस झाली मग पोलीस केस नंतर त्या आरोपीनं अटक झाली आणि ह्या राग कशाचा आला म्हणतात तर ते व्हिडिओ व्हायरल झाले की ह्या मंडळींना मारहाणीचे आणि त्या मारहाणीच्या व्हिडिओनंतर नंतर ही सगळी मंडळी एवढी क्रुद्ध झाली की त्यांनी संतोष देशमुखला शोधलं मारून टाकला अक्षरशः हे फार लज्जास्पद आहे म्हणजे तुम्ही माणूस आहात की हैवान आहात हाही प्रश्न विचारायची आता गरज राहिलेली नाही इतके तपशील ह्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आले या आठपणाचा रिपोर्ट काल बीडच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सीआयडीला सी ला सुपूर्द केला खरं म्हणजे याची न्यायालयीन चौकशी व्हायला हवी एसआयटी तर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची घोषित केलीच आहे पण त्याचं आणखी फॉर्मेशन कळलेलं नाही तर हे जे छप्पन ठिकाणी मार त्यांना दिलाय तो शरीराच्या सगळ्या भागावरती म्हणजे चेहऱ्यावरती आहे छातीवरती आहे पाठीवरती आहे हातावरती आहे आणि पायावरती आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की ते काय हाताने मारलेलं नाहीये मला फक्त एवढाच प्रश्न पडला की हे जेव्हा इतक्या दीड तास मारहाण करत होते तेव्हा हे छप्पन वळ येण्यासाठी त्यांनी मिनिटाला किती वेळेला संतोष देशमुख यांना मारला असेल आणि त्या बिचाराचा जीव त्यावेळेला काय म्हणाला असेल इतके बारकेचे तपशील खरं म्हणजे दोन मुद्द्यात आपण अशा गोष्टीतले तपशील फार विस्ताराने मांडत नाही आपला राजकीय मुद्द्याचा बहुतांश हो भाग असतो परंतु हे गरजेचं आहे अजूनही श्री वाल्मिकी कराड त्यांना अटक झालेली नाही श्री यासाठी म्हटले की त्यांचा पुण्यातला सहभाग अजून सिद्ध व्हायचा आहे पण त्यांना अटक का नाही केली जात जसं परभणीतलं प्रकरण आहे श्री प्रकाश आंबेडकर यांची मुलाखत आज खूप व्हायरल झाली हजारो लोक बघत आहेत आणि मी अगदी सुरुवातीलाच म्हणालो की प्रकाश आंबेडकर एक जबाबदार राजकीय नेते आहेत त्यांनी वेळोवेळी दोन समाजातल्या वादाच्या प्रसंगावरती समाजात वाद होऊ नये अशी भूमिका घेतली पण तरी सुद्धा त्यांनी काही लोकांची नावं जे या मुलाखतीतनं पहिल्यांदा कळलं की परभणीमध्ये जो काही प्रकार घडला तिथेही बघा पोलीस काय वागतात मी पोलिसातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की हो आमची चूक आहे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री याबद्दल योग्य ती कारवाई करतील रॉडनी मारहाण केली आहे पस्तीस वर्षाच्या तरुणाला आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की तिथे आता जेव्हा आयोग गेला ह्या मागासवर्ग आयोग तर त्यांनी या तीन पोलीस अधिकाऱ्यावरती याची जबाबदारी निश्चित केलेली आहे की यांचं निलंबन व्हायला माझ्या मते बीड आणि परभणी या दोन प्रकरणामध्ये आत्ता महाराष्ट्र राज्याच्या राज्यकर्त्यांना एवढी संधी आहे की तुम्ही त्याला सेट द एक्झाम्पल आपण म्हणतो की उदाहरण सेट करा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आता लॉलेसनेस पण वाढलेला आहे तर बिहार आणि उत्तर प्रदेशचं नाव घ्यायची गरज नाही उद्या बिहार आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणतील की आमचा महाराष्ट्र झालेला आहे आता फक्त त्याचीच वाट बघायची आपण थांबूया आपण इथे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या कमेंट्स जरूर करा वाईट वाटतं की अशा विषयावरती आपल्याला बोलायला लागतं हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा शेअर करा मला काही प्रेक्षक हे अर्धवट व्हिडिओ बघतात आणि मग मला कधी महायुतीच्या पारड्यात टाकतात नाहीतर कधीतरी महाविकास आघाडीच्या पारड्या ते ठीक आहे तो तुमचा भाव आहे पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पुन्हा एकदा ते सावंत आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती हो, आहोत आम्हाला फॉलो करायला धाव्य